हाय हॅलो नमस्कार, मी वैशाली Datta Seva या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज सोमवार आहे, महादेवाचा वार आहे. म्हटलं चला महादेवाच्या मंदिरात जाऊ आणि दर्शन वगैरे करू.
आता या मंदिराचे मैदान किती मोठे आहे ना. आता या ठिकाणी वेगवेगळी झाडे लावलेली आहेत. तर जसे तुम्ही पाहू शकता, वड आहे, औदुंबर आहे, पिंपळाचे झाड आहे, अशी मोठमोठे झाडे आहेत. ते हे झाडे खूप जुने झालेले आहेत. त्यावरून मंदिराच्या बांधकामाचा अंदाज आपल्याला लागतो की हे मंदिर जुने आहे. तर या मंदिराचा परिसर किती एकदम म्हणजे शांत असा आहे. आता मंदिरात माझ्या मिस्टरांनी प्रवेश केलेला आहे आणि प्रवेश करताच साफसफाईला सुरुवात केलेली आहे त्यांनी. तर काही लोक नाव ठेवतात, पण शिवपुराणमध्ये म्हटले आहे, आपण जर कोणत्याही मंदिरात साफसफाई करणार तर महादेव त्या भक्ताचे सर्व संकट, रोगव्याधी दूर करतो. महादेव कोणतेही संकट भक्तावर येऊ देत नाही, तो स्वतः त्याच्यावर घेतो. एवढी शक्ती आहे त्याच्या या सेवेमध्ये. असे म्हणतात ना, सेवा केली तर मेवा खायला मिळेल. आता समोरूनच मारुतीचे दर्शन झालेले आहे आपल्याला. या ठिकाणी आता दिवासुद्धा चालू आहे. कोणी आमच्या अगोदर पूजा केली असेल ना या मंदिरात, तर स्वामींची पूजा सुद्धा केलेली आहे आणि महादेवाची सुद्धा पूजा केलेली आहे. स्वामींचा फोटो किती छान आहे ना, जसे प्रत्यक्ष स्वामी महाराज सिंहासनावर बसून आमची सर्व गंमत पाहत आहेत. स्वामींच्या फोटोवर मस्त असे जास्वंदाचे फूल चढवलेले आहे आणि दिवासुद्धा अजून चालू आहे. कोणी भक्तांनी स्वामींना विडासुद्धा लावलेला आहे. बहुतेक हा विडा इच्छापूर्तीसाठी लावलेला असेल. मला या मंदिरात पुन्हा पुन्हा यायला आवडेल, कारण या मंदिरात पूर्ण शांतता आणि आपण कोणतीही उपासना वगैरे केली तर एकदम शांत मनाने होईल या ठिकाणी. आता या मंदिरात एकच ठिकाणी त्रिमूर्तींचे दर्शन होऊन जाते आपल्याला. पहिले म्हणजे स्वामी महाराज, दुसरे म्हणजे महादेव आणि तिसरे म्हणजे मारुतीराया. आपल्या या तिघींचे दर्शन आपल्याला एकच मंदिरात होऊन जाते. आता साफसफाई पूर्ण झालेली आहे. आता साफसफाई पूर्ण झाल्यानंतर कचरा वगैरे बाहेर टाकून दिलेला आहे. आता महादेवाची पिंडीची पूजा वगैरे करून घेणार आहेत आम्ही, कारण की पिंडीजवळ बी थोडा कचरा होता. दिवा लावलेला आहे कोणीतरी, पण खूपच कचरा झालेला आहे. आणि जे जलाधारी, जलाधारीमध्ये सुद्धा पाणी नाही. आता जवळपास घर जर राहिलं असतं तर मी सुद्धा पाणी टाकलं असतं. आता हा महादेवाच्या पिंडीजवळचा जो कचरा आहे फुलांचा, तो सर्व कचरा आवरून घेणार आहेत. आणि ही पिंड जी आहे खूप जुनी पिंड आहे आणि या मंदिरात श्रावण महिन्यामध्ये खूप गर्दी असते आणि महाशिवरात्रीला खूप गर्दी असते.
आता या मंदिराच्या भिंतींवर अनेक प्रकारचे पोस्टर लावलेले आहेत, तर तुम्हाला दिसतीलच. आता मारुती स्तोत्र आहे, हनुमान स्तोत्र आहे, परत हनुमान चालीसा, तारक मंत्र आहे. तर कोणत्याही भाविकाला या ठिकाणी बसून उपासना करता येईल असे शांत वातावरण आहे आणि शांत वातावरणामध्येच उपासना ही चांगली होते आणि ती पण देवाला लागू पण होते. आता इथं गणपतीचा फोटो पण आहे, तुम्ही बघू शकता. स्वामी महाराजांचे तारक मंत्रसुद्धा लावलेलं आहे इथं. ज्या कोणी भक्ताला तारक मंत्र म्हणायचं असेल तो इथं बसून तारक मंत्र वाचू शकतो. ही सर्व सोय इथं केलेली आहे. म्हणजे वातावरण पण चांगलं आहे आणि आपण जप वगैरे बी करू शकतो, स्वामींची उपासना करू शकतो, तसेच आपल्या मारुतीची, हनुमानाची इथं सेवा करू शकतो. भौतिक भाविक हे संकल्पयुक्त हनुमान चालीसा वाचण्यासाठी सुद्धा या मंदिरात येतात. अकरा संकल्पयुक्त हनुमान चालीसा सुद्धा वाचू शकतात ते. हनुमान रायाला एक संकल्पयुक्त नारळ अर्पण करून आणि तो संकल्प करायचा की मला ही इच्छा आहे आणि माझी ती पूर्ण व्हायला पाहिजे आणि ती सर्व इच्छा मारुतीराया पूर्ण करतो. आता महादेवाला जल अर्पण करून घेतलेले माझ्या मिस्टरांनी आणि बाकीचे जे उरलेलं पाणी असतं लोट्यातलं ते जलाधारीमध्ये टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने महादेवाची त्यांनी पूजा केलेली. मी नंतर त्यांच्यानंतर मी पूजा करून घेतलेली आहे. आणि तेच महादेवाचं पाणी आपल्या माथ्याला लावायचं, म्हणजे जे आपले माथ्यावरती जे वाईट भाग्य लिहिलेलं असतं ते वाईट भाग्य धुतले जाते असे म्हटले जाते. आणि सर्व पूजा झाल्या. आता परत मारुतीचे दर्शन करून घेतलेले माझ्या मिस्टरांनी. मी सुद्धा बाहेरूनच दर्शन करून घेतलेले, दिवा वगैरे लावून घेतलेले आहे. मारुती रायाच्या पायाचा अष्टगंध वगैरे लावून घेतलेला आहे आणि इच्छा म्हणून दिलेली आहे की भगवंता काही संकट वगैरे नको येऊ देऊ, सुखात राहू दे स्वामी राया. आता घरी जायच्या वेळेस एक वेळेस स्वामींचं दर्शन करून घेतलेलं आहे आणि न मागताही स्वामी राया सर्व इच्छा भक्तांची पूर्ण करतो. इथं आम्हाला अनुभव आलेले आहेत दोघांना. आता जे काही होतं ते मा महाराजांकडनं मनातली मनात मागून घेतलेले आणि यांनी शेवटी जायच्या वेळेस आरती वगैरे करून घेतलेली आहे महाराजांची आणि माथा वगैरे टेकून घेतलेला आहे. आता प्रत्येकाची इच्छा स्वामी समर्थ महाराजांनी पूर्ण करायला पाहिजे. सर्व भक्तांच्या काही ना काही इच्छा असतात, स्वामी महाराज पूर्ण करतात. तर अशा पद्धतीने मी सुद्धा महादेवाची पूजा करून घेतलेली आहे. आणि पूजा झाल्यानंतर एक नवीन ऊर्जा निर्माण होते मनात की पुन्हा पुन्हा या मंदिरात यावं आणि असं शांत वातावरणामध्ये आपण उपासना वगैरे करायलासुद्धा चांगलं वातावरण. माझी ही पूजा बाकी होती महादेवाची, मी सुद्धा पूजा करून घेतलेली आहे. मिस्टरांना सांगितलं थोडा मोबाईल धरा तुम्ही आणि थोडीशी शूटिंग वगैरे करा. मग मी पूजा केल्यानंतर मी सुद्धा जलाधारीचे नमस्कार करून घेतलेला आहे. आणि घरी आल्यानंतर माझी देवपूजा बाकी होती, देवपूजा वगैरे केली.
देवपूजा केल्यानंतर आरती वगैरे झाली आणि आरती झाल्यानंतर मी प्रत्येक वेळेस कर्पूर गौरम म्हटल्याशिवाय समाप्ती करत नाही देवपूजेची. तर अशा पद्धतीने मी पूजा वगैरे करून घेतलेली आहे. तर आजचा दिवस माझा एकदम छान गेलेला आहे. म्हणजे माझे त्रिमूर्तीचे दर्शन पण झालेले आहे, घरी येऊन पूजा पण केलेली आहे. आणि बाकी तर अशा पद्धतीने पूजा करून घेतली आणि मी प्रसाद वगैरे महाराजांना दाखवून दिलेला आहे. तुम्हीसुद्धा या मंदिराला एक वेळेस नक्की भेट द्या आणि तुमचा अनुभव वगैरे सांगा, कारण की त्या मंदिरात गेल्यानंतर आपल्याला वेगळीच अनुभूती येते आणि ते वातावरण शांत आणि निस्वार्थपणे केलेली भक्ती महाराज नक्की पूर्ण करतात. आणि तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल ही आशा करते. Thank.